अभिनेते दिग्दर्शक सुबोध भावे यांच्या अ, संगीत मानपान चित्रपटाच्या ट्रेलरचा शुभारंभ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी शंकर महादेवन यांनी मुख्यमंत्री फडणवीसांना गाणं गाण्याची विनंती केली. मी शब्दात शूर आहे, सुरात असूर आहे, लोकांचा गैरसमज आहे मी गातो म्हणून, पण माझी बायको गायक असल्याचं जोरदार अ, फटकेबाजी मुख्यमंत्री फडणवीसांनी चित्रपटाच्या ट्रेलर लॉन्च प्रसंगी केलेली आहे.
आपके हाथ से गणपति बाप्पा हो जाएगा, फिर मेरे साथ गाइए सर. वंदन हो, वंदन हो.
पहिल्यांदा मी स्पष्ट करू इच्छितो, मी शब्दात शूर आहे आणि सुरात असूर आहे. लोकांचा थोडा म्हणजे कन्फ्युजन आहे, माझी बायको गाते, मला गाता येत नाही. मी शब्दात शूर आहे आणि सुरात असूर आहे. लोकांचा थोडा म्हणजे कन्फ्युजन आहे, माझी बायको गाते, मला गाता येत नाही. गणपती बाप्पा.
मोरया.